लातूर जिल्ह्याचा राज्यस्तरीय नवोपक्रमात धाराशिव जिल्ह्यात झेंडा. राज्यस्तरीय नवोपक्रमात राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शिक्षण विस्तार अधिकारी सुशील फुलारी यांचा आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने राज्यस्तरीय उपक्रम स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी इटकूर बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी फुलारी यांनी परीक्षा एक मार्गदर्शक अनेक अर्थात गेस्ट लेक्चर हा उपक्रम सादर केला. या उपक्रमास विभाग स्तरावर द्वितीय मानांकन मिळाले असून सदर उपक्रमाचे सादरीकरण राज्यस्तरावर होणार आहे. या यशाबद्दल फुलारी यांचा आमदार स्वामी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य दयानंद जटनुरे, शिक्षण अधिकारी माध्यमिक सुधा साळुंके, गट शिक्षण अधिकारी धर्मराज काळमाते, ज्येष्ठ अधिव्याख्याता श्रीमती सूर्यवंशी, श्रीमती मिसाळ, जामदार नरवडे आदी उपस्थित होते. या निवडीबद्दल पानगाव व परिसरातील नागरिकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.